चिंतामणीनगर माधवनगर रोड येथे उभारण्यात येत असलेल्या रेल्वे उड्डाणपुलाचं काम गेले काही महिने रेंगाळलं, परंतु आता त्या कामाला गती मिळेल असं दिसतं. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पुढाकारामुळे या संदर्भात शनिवारी आढावा बैठक झाली. त्या बैठकीत पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी कोणत्याही परिस्थितीत 15 ऑगस्ट पूर्वी पुलाचं काम पूर्ण करावं अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. चिंतामणी नगर येथील उड्डाण पुलाचं काम रेंगाळलं, त्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होते. रोजचे जाणे येणेही मुश्किल झालं. त्यामुळे नागरिकांनी सातत्याने आमदार गाडगीळ यांच्याकडे या पुलाच्या कामाला गती द्या आणि पूल तातडीने पूर्ण करायला सांगा असा आग्रह धरला होता. आमदार गाडगीळ यांनीही या पुलाच्या कामाला गती मिळावी यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू ठेवले. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी शनिवारी या संदर्भात आढावा बैठक घेण्याची विनंती पालकमंत्री खाडे यांना केली. त्यानुसार डॉक्टर खाडे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झाली. त्यामध्ये पुलाचं काम रेंगाळण्याची कारणं, निधीची उपलब्धता इत्यादी विषयांवर सविस्तर चर्चा झाली. जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीनंतर झालेल्या या आढावा बैठकीस आमदार गाडगीळ, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी आशिष बारकुल, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, रेल्वेचे कार्यकारी अभियंता शिंदे, ठेकेदार रोहन पाटील यांच्यासह व्यापारी, परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर खाडे यांनी या बैठकीत पुलाचं काम संथ गतीनं होत असल्यामुळे या भागातील नागरिकांची अत्यंत गैरसोय होत असल्याचं सांगितलं. तसेच वाहतुकीचीही मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झाल्याचंही त्यांनी निदर्शनास आणलं. त्यामुळे या पुलाचं काम संबंधित यंत्रणेने 15 ऑगस्ट पूर्वी पूर्ण करावं. महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांच्याकडील निधी रेल्वे विभागाला वर्ग करावा अशा सूचनाही पालकमंत्री खाडे यांनी या बैठकीत दिल्या. आमदार गाडगीळ यांनी या बैठकीत पुलाचं काम तातडीनं व्हावं अशी आग्रही भूमिका घेतली. ते म्हणाले, या पुलाचे काम रेंगाळल्यामुळे सांगली माधवनगर, बुधगाव, बिसूर तसेच सांगली तासगाव, सांगली विटे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांना अतोनात त्रास होतात. या पुलाच्या अलीकडे, पलीकडे आणि परिसरात राहणाऱ्या नागरिकांचेही हाल होतात. त्यामुळे या पुलाचं बांधकाम तातडीने पूर्ण करावं आणि त्यावरून वाहतूक सुरू करावी अशी नागरिकांची मागणी आहे. त्यामुळे रेल्वे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने आता अजिबात चालढकल न करता या पुलाचं काम तातडीने पूर्ण करावं. पालकमंत्री खाडे यांच्या सूचना तसेच आमदार गाडगीळ यांचा पाठपुरावा यामुळे आता या पुलाच्या कामाला निश्चितच गती येईल अशी चिन्ह दिसत आहेत.